करू चालू. ग्रामपंचायत तलवाडा येथे सोळा मे रोजी प्रहार संघटनेने एक निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या संदर्भात मी खुलासा करतोय. निवेदनात त्यांच्या सहा अटी होत्या. पहिली अट पाच टक्के निधी देण्याबाबत, याच्यावर सविस्तर चर्चा होऊन जे रीतसर त्यांच्या हिश्श्याला जे येईल ते पैसे देण्याचं ग्रामपंचायतने कबूल केलं आहे. दिव्यांगांना पंचायतमध्ये गाडे देणे, व्यवसाय करण्यात अं, करण्यास गाडे देण्यात यावे, दोनशे स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी, हा मुद्दा ग्रामपंचायतने वगळलेला आहे. ड यादीतील नावे ऑनलाईन आलेली आहेत. त्यामधून अगोदर गरजवंत लोकांना भाड्या भाड्याच्या घरात राहतात, कच्च्या घरात राहतात, अं, शेडमध्ये राहतात, त्यांना लाभ देण्यात यावा, हा मुद्दा त्यांना त्यांचा मान्य करण्यात आलेला असून ड यादीतील मंजूर घरकुलांपैकी त्यांना जागा देण्यासाठी ग्राम ग्रामपंचायत अ, सक्षम आहे. दिव्यांगांच्या ग्रामपंचायतीच्या सर्व कागदपत्रे फ्री देण्यात यावे, हाही मुद्दा ग्रामपंचायतने निकाली काढलेला आहे. दिव्यांगांच्या घरकुलाचा सर्व सर्व त्यांच्या घरी जाऊन सर्वे अं, सर्व ज्यांच्या घरी जाऊन अं, सर्वे करण्यात यावा, हेही ग्रामपंचायतने मान्य केलेले असून निवेदनासंदर्भात प्रहार संघटनेने दिलेल्या निवेदनात सगळ्या मा मागण्या मान्य करण्यात आल्या असून दोन नंबरची मागणी ग्रामपंचायतने वगळली असून सगळ्या मान्य मा- अं, मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत.